विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता सहावी मराठीमधील 24वा धडा आहे रोजनिशी, याचा स्वाध्याय आज आपण या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. प्रश्न 1 आहे, 3-4 वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील प्रश्न अ आहे, वैभवच्या रोजनिशीतील कोणते पान तुम्हाला सर्वात जास्त आवडले ते लिहा. तर इथे वैभवच्या रोजनिशीमधील जी पानं दिली आहेत त्यापैकी आपल्याला कोणतं पान आवडलं ते आपल्याला लिहायचं आहे. <clears throat> इथे तुम्ही तुमच्या आवडीचं पान लिहू शकता. आपण घेतलेलं पान पाहूया. वैभवच्या रोजनिशीतले मला 15 नोव्हेंबरचे पान आवडले, कारण त्या दिवशी शाळेतून बसने घरी येताना एक आजोबा आणि त्यांची नात ज्या सीटवर बसले होते त्या ठिकाणी त्याला जागा मिळाली. कंडक्टर जेव्हा तिकिटाचे पैसे आजोबांकडे मागू लागला तेव्हा आजोबांनी पैसे काढण्यासाठी खिशात हात घातला तर पाकीट कोणीतरी चोरल्याचे त्यांच्या लक्षात आले. कंडक्टरने त्यांना पुढील थांब्यावर उतरायला सांगितले. तेव्हा वैभवने स्वतःच्या दप्तरात असलेले खाऊचे पैसे काढून त्या आजोबांचे आणि त्यांच्या नातीचे तिकीट काढले. ही वैभवची कृती मला खूप आवडली. तर हे वैभवच्या रोजनिशीतील 15 नोव्हेंबरचं पान आहे, ते आपल्याला आवडलं आणि त्यामुळे आपण इथे लिहिलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीचं पान या ठिकाणी थोडक्यात लिहू शकता. पुढील प्रश्न आ आहे, रोजनिशी का लिहावी, तुमच्या शब्दात लिहा. आता ही जी रोजनिशी आहे ती का लिहावी याविषयी आपल्याला लेखन करायचं आहे. उत्तर पाहूया. रोजनिशी लिहिल्याने माणसाला जीवनाकडे बघण्याची नवी दृष्टी मिळते. दिवसभरातील घडलेल्या घटनांची नोंद आपण रोजनिशीमध्ये करत असतो, त्यामुळे आपले विचार लेखनातून स्पष्ट होतात. मनातले भाव लेखनातून व्यक्त करता येतात. दिवसभरात घडलेल्या महत्त्वाच्या घटना नोंदवल्या जातात. रोजनिशी आपल्यामध्ये चांगले बदल घडवण्यास मदत करते. यानंतर प्रश्न 2 आहे, का ते लिहा. इथे आपल्याला काही विधानं दिली आहेत आणि तसे का घडले ते आपल्याला लिहायचं आहे. पहिलं विधान आहे, आजोबांची नात जोराने रडू लागली. तर ती का रडू लागली ते लिहायचं आहे. उत्तर पाहूया. आजोबा व कंडक्टर यांच्यातील चिडलेल्या आवाजातील संवाद ऐकल्याने नात जोरात रडू लागली. पुढील विधान आहे, वैभवने आजोबा व त्यांच्या नातीचे तिकीट काढले. याचं उत्तर पाहूया. आजोबांचे पाकीट कोणीतरी चोरी केले होते, त्यांच्याकडे तिकिटासाठी पैसे नव्हते, म्हणून वैभवने आजोबा व त्यांच्या नातीचे तिकीट काढले.
यानंतर पुढचं विधान आहे, आजोबांची नात खुदकन हसली. याचं कारण देऊया. वैभवने स्वतःजवळ असलेला बिस्किटचा पुडा आजोबांच्या नातीला दिला, तसेच तिचे डोळे पुसले, त्यामुळे आजोबांची नात खुदकन हसली. पुढे आहे, मुलांनी शेतकऱ्यांची माफी मागितली. मुलांनी शेतकऱ्यांची माफी का मागितली ते लिहायचं आहे. उत्तर पाहूया. शेतकऱ्याच्या परवानगीशिवाय मुलांनी शेतातील डहाळे उपटले. हे पाहून गुरुजी मुलांवर खूप रागावले. मुलांना स्वतःची चूक लक्षात आली, त्यामुळे मुलांनी शेतकऱ्यांची माफी मागितली. यानंतर पुढील विधान आहे, शेतकऱ्याने मुलांना थोडेसे डहाळे दिले. याचं कारण आपल्याला लिहायचं आहे. पाहूया. मुलांनी स्वतःच्या हातून घडलेल्या चुकीची शेतकऱ्याकडे माफी मागितली, त्यामुळे शेतकरी खुश झाला, त्यामुळे त्याने मुलांना थोडेसे डहाळे दिले. यानंतर पुढील विधान आहे, वैभवची विशेष काम करण्याची संधी हुकली. तर वैभवची विशेष काम करण्याची संधी का हुकली ते आपल्याला लिहायचं आहे. उत्तर पाहूया. राजू आणि वैभव मध्ये रांगेत पुढे उभे राहण्याच्या कारणावरून वादावादी झाल्याने त्यांचे सर त्यांच्यावर रागावले. शाळेत झालेल्या गैरवर्तनामुळे वैभवची विशेष काम करण्याची संधी हुकली. यानंतर खेळूया शब्दांशी हा भाग आहे. त्यामधील प्रश्न अ आहे, खालील वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग करा. यामध्ये पहिला वाक्प्रचार आहे कावरे बावरे होणे. उत्तर आहे, पैसे हरवल्याचे लक्षात येताच विजय कावरा बावरा झाला. यानंतर आहे तोंडाला पाणी सुटणे. याचा वाक्यात उपयोग करूया. मिठाई बघून रुपालीच्या तोंडाला पाणी सुटले. पुढील वाक्प्रचार आहे वादावादी होणे. याचा वाक्यात उपयोग होईल, खेळत असताना रमेश आणि सुरेश यांच्यामध्ये वादावादी झाली. पुढील वाक्प्रचार आहे खाली मान घालणे. आपली चूक लक्षात येताच नीलमने खाली मान घातली. अशा पद्धतीने दिलेल्या वाक्प्रचारांचा आपण वाक्यात उपयोग केलेला आहे. आता पुढील प्रश्न पाहूया. पुढील प्रश्न आ आहे, हरभऱ्याचा डहाळा तसे खालील गोष्टींसाठी काय म्हणतात ते लिहा. जसं हरभऱ्याचा डहाळा असतो तसं खालील गोष्टींना काय म्हटलं जातं ते आपल्याला लिहायचं आहे. आपल्याला दिलेल्या बाबी आहेत. पहिला आहे गहू, तर गव्हाची ओंबी असते. यानंतर दिलेला आहे आपल्याला ज्वारी, ज्वारीचे कणीस असते. पुढे आहे ऊस, ऊसाचा फड. यानंतर आहे लसूण, लसणीची पात आणि त्यानंतर आहे चिंच, तर चिंचेचे बोटूक किंवा त्याला आपण बुटूक असंही म्हणतो. अशा पद्धतीने हरभऱ्याचा जसा डहाळा असतो तसं खालील वस्तूंचं काय काय असतं ते आपण इथे लिहिलेलं आहे. पुढील प्रश्न पाहूया.
यानंतर प्रश्न 4 आहे, हरभऱ्याचे डहाळे पाहून मुलांच्या तोंडाला पाणी सुटले. शिवार व शेतातून जाताना कोणत्या वस्तू पाहिल्यावर तुमच्या तोंडाला पाणी सुटते त्या वस्तूंची यादी करा. इथे ज्या वस्तू पाहून आपल्या तोंडाला पाणी सुटते, ज्या वस्तू आपल्याला खाव्याशा वाटतात आणि त्या शेतामध्ये असतात अशा वस्तू आपण लिहायच्या आहेत. आपण काही वस्तू लिहिलेल्या आहेत त्या पाहूया. शिवार वा शेतातून जाताना खालील वस्तू पाहिल्यावर माझ्या तोंडाला पाणी सुटते. 1 कैरी, चिंच, आवळा, बोरे आणि ऊस. तर अशा आणखी काही वस्तू तुमच्या आवडीच्या असतील तर तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. पुढील प्रश्न पाहूया. पुढे आहे, वैभवची शाळा सुटल्यापासून तो घरी पोहोचेपर्यंत कोणकोणत्या घटना घडल्या ते क्रमवार लिहा. वैभवची शाळा सुटल्यापासून घरी पोहोचेपर्यंत काय काय घडलं ते आपल्याला रोजनिशीच्या पानामध्ये वाचन करून क्रमाने लिहायचं आहे. त्यांनी एक उदाहरण दिलेलं आहे, शाळा सुटल्यावर बसस्टॉपवर पोहोचणे. तर इथून आपल्याला सुरुवात करायची आहे. यानंतर काय घडलं तर यानंतर बसमध्ये चढणे, म्हणजे वैभव बसमध्ये चढला. त्यानंतर आजोबा व नातीजवळ बसण्यासाठी त्याला जागा मिळणे. पुढे कंडक्टरने तिकिटाचे पैसे मागणे. यानंतर आजोबांचे पाकीट चोरीला गेल्याचे लक्षात येणे. आजोबा व कंडक्टर यांच्यामध्ये चिडलेल्या स्वरात संवाद होणे. त्यानंतर आजोबांची नात जोराने रडू लागणे. पुढे वैभवने आजोबा व नातीचे तिकीट काढणे. यानंतर आजोबांच्या नातीला बिस्किटचा पुडा देणे व डोळे पुसणे आणि शेवटी नातीच्या चेहऱ्यावर हसू उमटणे. तर या सर्व घटना वैभवची शाळा सुटल्यापासून तो घरी पोहोचेपर्यंत घडलेल्या आहेत, त्या आपण क्रमाने लिहिलेल्या आहेत. पुढील प्रश्न पाहूया. पुढे प्रश्न 6 आहे, तुमचे मुख्याध्यापक किंवा वर्गशिक्षक कोणकोणती विशेष कामे तुम्हाला सांगतात त्या कामांची यादी करा. इथे आपापल्या शाळेमध्ये आपले मुख्याध्यापक किंवा शिक्षक आपल्याला कोणती कामे सांगतात ते इथे स्वतःच्या अनुभवावरून लिहायचं आहे. आपण एक उत्तर इथे घेतलेलं आहे ते पाहूया. मुख्याध्यापक किंवा वर्गशिक्षक आम्हाला पुढील विशेष कामे सांगतात. शाळेचा परिसर स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी पार पाडणे, ग्रंथालयातील पुस्तके व्यवस्थित लावून घेणे, शाळेत कार्यक्रम असल्यास त्या कार्यक्रमाची तयारी करणे. तर इथे तुम्ही तुमच्या अनुभवानुसार आणखी काही कामे असतील तर ती इथे लिहू शकता. पुढील प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न आहे, वर्गात तुमचे काही चुकले असेल आणि ते तुम्हाला पटले असेल त्यावेळी तुमच्या मनात कोणते विचार येतात, तुमचा अनुभव 7-8 ओळीत लिहा. आता वर्गामध्ये कधीकधी आपलं काहीतरी वागणं चुकलेलं असतं आणि आपल्या ते लक्षात येतं की आपली चूक झालेली आहे. तर असा आपला अनुभव या ठिकाणी आपल्याला लिहायचा आहे आणि त्यावेळेस आपल्या मनात काय विचार येतात ते सुद्धा लिहायचं आहे. तर नमुना म्हणून आपण एक उत्तर घेतलेलं आहे. अशा तऱ्हेने तुम्ही तुमचा अनुभव इथे लिहिणं अपेक्षित आहे. आपण लिहिलेलं उत्तर पाहूया.
शाळेच्या मैदानात धावता धावता रवी जोरात पडला. रवी मैदानात पडलेला पाहून आम्ही सर्वजण जोरजोरात हसू लागलो. तेव्हा सर आमच्यावर रागावले. सरांचे आमच्यावर रागावणे हे योग्यच होते, कारण मैदानात पडलेल्या रवीला लगेच उचलून त्याला लागले तर नाही ना हे बघणे महत्त्वाचे होते. त्याला मदत करणे त्यावेळी महत्त्वाचे होते. मदत करायची सोडून आम्ही जोरजोरात हसलो. माझी चूक माझ्या लक्षात आली. शाळा सुटल्यावर मी रवीची माफी मागेन आणि माझी चूक झाली हे सरांकडे जाऊन मान्य करेन. तर अशा पद्धतीने एक नमुना अनुभव आपण घेतला आहे ज्याच्यामध्ये आपली चूक झालेली आहे आणि हे आपल्या लक्षात आलेलं आहे आणि आपण त्यानंतर काय कृती करणार आहोत याचं लेखन आपण इथे केलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा तुमचा एखादा अनुभव या ठिकाणी लिहू शकता. पुढील प्रश्न पाहूया. यानंतरचा प्रश्न आहे, खालील क्रियांना काय म्हणतात ते लिहा. उदाहरणार्थ डहाळे उपटणे. आता डहाळे जे असतात ते जेव्हा आपण शेतातून काढतो त्यावेळेस त्याला डहाळे उपटणे असं म्हणतात. तसं ज्वारीचं कणीस काढतो त्यावेळेस ज्वारीचे कणीस कापणे म्हणतात. भेंडी मिरच्या खुडणे म्हणतात. रताळी बटाटे खणून काढणे म्हणतात, कारण हे जमिनीखाली असतात. आणि बाजरीचे कणीस कापणे, ऊस तोडणे. अशा पद्धतीने दिलेल्या घटकाच्या संदर्भात कोणती क्रिया असते आणि तिला आपण काय म्हणतो ते आपण इथे लेखन केलेलं आहे. पुढील प्रश्न पाहूया. खालील घटना घडल्या हे पाठातील कोणत्या वाक्यांवरून समजते? आता इथे आपल्याला घटना दिलेली आहे, ती घटना घडलेली आहे हे पाठातील कोणत्या वाक्यावरून समजते ते वाक्य आपल्याला इथे शोधून लिहायचं आहे. तर वैभवची शाळा 5 वाजता सुटते हे आपल्याला कशावरून समजतं? तर पाठामध्ये एक वाक्य आलेलं आहे, शाळेजवळच्या बस स्टॉपवरून संध्याकाळी 5:30 वाजता बसमध्ये चढलो. यावरून आपल्या लक्षात येतं की जर तो 5:30 वाजता बसमध्ये चढला असेल तर साधारण 5 वाजता त्याची शाळा सुटत असेल. पुढील वाक्य पाहूया. पुढचं वाक्य आहे, आजोबांची नात खूप घाबरली. हे आपल्याला कशावरून कळेल? तर चिडलेल्या आवाजातील संवाद ऐकून नात जोराने रडू लागली. हे जेव्हा वाक्य आपण वाचतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की ती घाबरली होती. पुढे आहे, सहलीला गेलेल्या मुलांना हरभरा आवडतो. तर हे आपल्याला कशावरून लक्षात येईल? तेथे हरभऱ्याचे डहाळे लावले होते ते पाहून आमच्या तोंडाला पाणी सुटले या वाक्यावरून हे लक्षात येईल. यानंतर शेवटचं आहे, सहलीतील मुलांना त्यांची चूक समजली. हे आपल्याला कशावरून कळालं? तर ते वाक्य आहे, आम्ही त्या शेतकऱ्याची माफी मागितली. हे जे पाठामध्ये आलेलं वाक्य आहे यावरून आपल्याला कळतं की सहलीतील मुलांना त्याची चूक समजली होती. तर अशा पद्धतीने आपला या पाठावरचा स्वाध्याय या ठिकाणी पूर्ण होत आहे. स्वाध्यायातील सर्व प्रश्नांची उत्तरे आपण इथे घेतलेली आहेत, त्यांचा व्यवस्थित अभ्यास करा आणि या स्वाध्यायाचे आपल्या वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरात लेखन करा. हा व्हिडिओ या ठिकाणी पूर्ण होत आहे. धन्यवाद.